हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu Ahire, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर टायटल बघून तर तुम्हाला समजलंच असेल काय आहे. तर मी सांगते, आज आम्ही चाललो आहे जत्रा बघायला, म्हसोबाची जत्रा. तर आजचा सेकंड दिवस आहे, कारण की 3च दिवस जत्रा असते, त्याच्यामुळे आज आम्ही चाललो आहे. तर माझी तयारी वगैरे झालेली नाही अजून. मी फ्रेश लाजूला इतक्यात फ्रेश केलं, तिला जेवण वगैरे चारलं आहे, कारण की नुकतीच लाजूला सुट्टी झालेली आहे. आणि मला हे सांगायचं आहे की आता मी फ्रेश वगैरे होते. व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्लीज फ्रेंड, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मी फ्रेश होते आणि लगेच तुम्हाला दाखवते. तर आता मी फ्रेश वगैरे झाली आहे, तर चला तुम्हाला आमची नाशिकची म्हसोबाची जत्रा दाखवते. चल चल, चावल तो नाही चावत तो, चल. झोप येत आहे का ग लाजो? हे बघा, आता हिला माझ्या कडेवर बसायचंय. हे बघा, रस्त्याने गर्दी हे सर्व जत्रेचीच आहे. हे बघा, आता स्टार्ट झाली आहे जत्रा. इथून आम्ही पायी पायी चालू आहे इतक्या दूर. आणि हे बघा, जत्रा सुरू झाली आहे. गर्दी बघा किती, तुम्ही बघू शकता. यामध्ये तर फोन पण काढणं पॉसिबल नाही, पण मला व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं त्याच्यामुळे. आणि हे बघा, स्टार्टिंगलाच आता आम्ही एक टॅटू वगैरे काढून घेतला आहे नन्नूला. हे बघा, नन्नूला गणपती बाप्पाचा टॅटू काढायचा होता. हे बघा. आणि आता लाजूची बारी. हे बघा, लाजूला पण क्वीनचा सिम्बॉल काढलेला आहे. ती सारखं सारखं तेच बघतीये. आणि हे बघा, हे म्हसोबाचं मंदिर आहे. गर्दी आतमध्ये खूप लाईन आहे, तर आम्ही आतमध्ये काही गेलो नाही. आम्ही बाहेरच सामान वगैरे घ्यायचं होतं थोडंसं, पोलपाट लाटणे वगैरे, तर घेतलं आम्ही. आणि लाजू सारखी सारखी ते बघतीये टॅटू. हे बघा, लाजूसाठी पण, तिला पण चपात्या लाटायला खूप आवडतात, तर तिलासाठी पोळपाट लाटणं घेतलं आहे. आणि हे बघा, आता स्मोकीचे बिस्किट खायचे होते सर्वांना, तर हे बघा, हे खाताय. ते खूप वेगळं विचित्र वाटत होतं तोंडात. ती लाजू खूप घाबरत होती आणि नन्नू पण खूप घाबरत होती, त्याच्यातून पूर्ण स्मोक निघत होता. तर.
आणि मॅडमला पाहिजे होता बलून, तिला खूप आवडतात बलून, तर तिने एक बलून घेऊन मागितला. आणि थोडे भांडे वगैरे पण घेतले आम्ही. आणि तिथून गॉगल वगैरे पण घ्यायला गेलो. हे बघा. आणि हे बघा, लाजूला एरोप्लेनमध्ये बसवलेलं आहे, ननूला पण बसवलेलं आहे.
ननू.
बघा, इतकी शांत, लाजूला खूप जास्त आवडतात अशा गोष्टी. हे बघा. हे बघा, लाजू उतरायचं नाही बोलती आहे. तर परत एक राऊंड घ्यायला लावला आहे तिच्या मोठ्या मम्मीने तिला, कारण की ती उतरायचं नाहीच बोलत होती. कसं पण उतरवल्यावर नादवायसाठी तिला बॉल घेऊन दिला आम्ही. आणि तिथून आम्ही गेलो जम्पिंग बॉक्सला, कारण की हा गेम ननूचा फेवरेट गेम आहे जम्पिंगचा. आणि हे बघा, ती पण जम्पिंग बॉक्समधून नाही उतरायचं बोलती आहे. आणि हे दोघं तिला समजून सांगताय दुसरीकडे जायचं आहे म्हणून.
पहिले स्टार्टिंगला नाही वाटत ना भीती.
आणि हे बघा, आता आम्ही दुसरीकडे आलेलो आहे. आम्ही ड्रॅगनमध्ये आता बसणार आहोत. हे बघा, ते बघूनच कसतरी होतंय आम्हाला. आणि आम्ही आता इथं बसणार आहोत. एवढे सारे आम्ही फॅमिली जमा झालेली आहोत. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, पण हा एवढाच बीट काढला त्याच्यामुळे आम्हाला टाकण्यात आला आहे. तर हे बघा, फायनली आम्ही इथं बसलेलो आहे. खूप भीती पण वाटते कारण की खूप शेवटी बसलो होतो आम्ही. आणि लाजो पण खूप घाबरत होती, मला तर डायरेक्टली उलटी येत होती, पण तरी मी एन्जॉय करत होती. मला खूप आवडतं हे. हे बघा, आता तिथून आम्ही उतरलो आणि या गाडीमध्ये पोरींना खेळायचं होतं, लहान लहान पोरांना, तर तिथं आलेलो आहे.
आणि तिथून आता आम्हाला जायचं होतं जेवायला. तर तिथं मध्येच रस्त्यामध्ये लाजूला एक कुत्र्याचं पिल्लू मिळालं, जे की तिला खूप आवडतं. अरे बापरे!
हो, आपल्याला घ्यायचं का?
तिथून हे बघा, आता आम्ही रात्रीचे 12:30, 12:45 झाला आहे, हॉटेलला आलो आहे जेवायसाठी. हे बघा, हे लाजूने कोको पण घेतला होता. तर चला, आम्ही आता जेवतो, बाकीचे अपडेट नंतर देतो. आणि हे बघा, खूप रात्र झाली आहे, पूर्ण रेस्टॉरंट्स खाली झालेलं आहे, सर्व रोड वगैरे कॉम्प्लेक्स सुनसान झालेलं आहे. चलो. आणि हे बघा, रस्त्याने खूप कचरा, जत्रेमुळं खूप घाण झालेले आहेत रोड. तर फ्रेंड्स, आता रात्रीचे वाजले आहे 12:30, 12:45. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. तुम्ही रोडवर पण बघितलं असेल, खूप सुनसान झालेलं आहे. पूर्ण जत्रा पूर्ण संपलेली आहे आणि जेवण वगैरे पण आमचं झालेलं आहे. तर हा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तेव्हापर्यंत ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. बाय.